लाडक्या बहिणींसाठी दिलासादायक बातमी. आता मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून लाडक्या बहिणींना सहावा हप्ता कधी मिळणार आहे याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. त्याबरोबरच अशा देखील काही महिला आहेत ज्यांना या योजनेअंतर्गत सहावा हप्ता मिळणार नाही. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत भाषणात बोलताना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सहावा हप्ता कधी मिळणार आहे याबाबत घोषणा केली आहे.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत.
परवा दिवशी मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत आपल्या भाषणात एक मोठी घोषणा केली आहे. या घोषणेअंतर्गत महिलांना सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचे पैसे हे अधिवेशन संपल्यावर मिळणार आहेत. म्हणजेच परवा दिवशी 22 तारखेला या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यावर हे पैसे म्हणजेच सहावा हप्ता जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत महिलांना सध्या 1500 रुपये दिले जात आहेत. मात्र निवडणुकीपूर्वीच्या घोषणांप्रमाणे लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता हे कधी मिळणार याबाबत देखील मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मागेच घोषणा केली होती.
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू.
या योजनेअंतर्गत महिलांना 2100 रुपयांचा हप्ता हे बजेटपासून मिळणार आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. त्याबरोबरच या योजनेअंतर्गत दुसरी एक दिलासादायक बातमी म्हणजे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात हे देखील स्पष्ट केले आहे की या योजनेमधील कोणत्याही निकषांमध्ये बदल होणार नाहीत आणि सगळ्यांचीच फेरतपासणी केली जाणार नाही, म्हणजे स्क्रुटनी केली जाणार नाही. मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यासोबत आधार लिंक नाही किंवा ज्यांची खाती बऱ्याच काळापासून वापरात नसल्यामुळे बंद झाली आहेत त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही. त्यामुळे आपल्या बँकेत जाऊन एकदा तुमच्या खात्यामध्ये eKYC झालेली आहे किंवा नाही, तुमचे खाते चालू आहे किंवा नाही आणि DBT function तुमच्या खात्यात चालू आहे की नाही हे तपासून घ्या. त्याबरोबरच ज्या महिलांचे अर्ज पेंडिंग आहेत त्यांना देखील या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार नाही. तर या योजनेअंतर्गत डिसेंबरचा हप्ता हे 22 तारखेला जमा होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यावर 5 हप्ते जमा झाले आहेत. या 5 हप्त्यांमध्ये महिलांच्या बँक खात्यावर 7,500 रुपये जमा करण्यात आले आहेत. आता सहावा हप्ता हे 22 तारखेला जमा होण्याची शक्यता आहे. आता हे सहावा हप्ता 1500 रुपयाचा असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.